मंडळी, मूळव्याध, त्वचारोग, लठ्ठपणा, त्याचबरोबर रक्तातील समस्या असतील या सगळ्यांवर अत्यंत लाभकारी घरगुती असा उपाय आहे. कुठेही बाहेर जाण्याची गरज नाही आणि तुम्ही सहज हा उपाय करू शकता. कुठलाही साईड इफेक्ट नसलेला हा एकदम जबरदस्त उपाय तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. ज्या लोकांची पोटाची चरबी खूप वाढलेली आहे त्यांनी तर हा उपाय शंभर टक्के केला पाहिजे. ज्या लोकांचं पोट साफ होत नाही, मूळव्याधाचा त्रास आहे, त्या लोकांनी देखील हा उपाय नक्की केलाच पाहिजे. आणि हा उपाय करण्यासाठी आपल्याला काय कृती करायची, हा उपाय किती दिवस करायचा, हे आपण व्हिडिओ शेवटपर्यंत बघणार आहोत. नक्कीच आपल्याला याचा फायदा होणार आहे. तुम्हाला फायदा झाला तर तुम्ही नक्कीच इतरांना देखील सांगणार आहात. बघा, साधा उपाय आहे. याच्यासाठी तुम्हाला पिण्याचं पाणी लागणार आहे एक ग्लास आणि त्यानंतर तुम्हाला लागणार आहे हा पदार्थ. याला इंग्लिशमध्ये म्हणतात कॅरम सीड, हिंदीमध्ये म्हणतात अजवाईन आणि मराठीमध्ये याला म्हणतात ओवा. आता याचे गुणधर्म जर सांगायचे झाले तर याच्यामध्ये जर आपण बघितलं तर खनिज, मँगनीज, मॅग्नेशियम, लोह हे जे खनिज आहेत, फॉस्फरस हे भरपूर प्रमाणामध्ये उपलब्ध आहेत आणि याच्यामुळे नक्कीच तुमचं मेटाबॉलिझम वाढण्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर तुमची पचनसंस्था चांगली करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. शरीरामध्ये काही टॉक्झिक घटक असतील तर ते काढण्यासाठी सुद्धा अत्यंत महत्त्वाचं आहे. आपल्याला काय करायचं आहे, एक ग्लास पाणी जे आहे ते उकळायला टाकायचं आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला एक चमचा हा ओवा म्हणजेच अजवाईन तुम्हाला टाकायचा आहे. बघा, तुमच्या स्वयंपाकामध्ये ओव्याचा उपयोग केला जातो. तुम्हाला सर्दी झाली असेल तर याची धुरी दिली जाते, याने तुमची सर्दी निघून जाते. म्हणजेच याच्यामध्ये अँटीबॅक्टेरियल देखील गुणधर्म आहेत. त्यामुळे ओवा हा सर्वांग सुंदर असा पदार्थ आपल्या किचनमधला आहे. ज्या लोकांचं पचन व्यवस्थित होत नाही अशा लोकांसाठी देखील हा उपाय सर्वोत्तम आहे. याच्यात अजून एक जो पदार्थ आपण ॲड करणार आहोत, हा पदार्थ उकळी येताना याच्यात टाकायचा नाही, परंतु हा पदार्थ आपल्या सर्वांचा परिचयाचा. उन्हाळ्यामध्ये लिंबाला फार महत्त्व असतं. लेमन व्हिटॅमिन सीने भरपूर आणि तुमची प्रतिकारशक्ती वाढवणारा, त्याचबरोबर तुमचं पोट साफ करण्यासाठी, तुमची पोटाची चरबी कमी करण्यासाठी या लिंबाचा अत्यंत चांगला उपयोग आपण करत असतो. अनेक जणांना माहितीच आहे. हे गाळून घ्यायचं आहे मिश्रण आणि याच्यामध्ये जो ओवा उरलेला आहे हा तुम्ही चावून चावून देखील खाऊ शकता, परंतु तिखट जास्त लागतो त्यामुळे शक्यतो कोणी खात नाही. पण ज्या लोकांना पित्ताचा खूप सारा त्रास असेल यांनी थोडंसं चावून चावून जरी खाल्लं आणि नंतर हे पाणी पिलं तर याचा चांगला फायदा तुम्हाला होईल. आता अर्धा लिंबू एका जणाला उपाय करण्यासाठी अर्धा लिंबू याच्यामध्ये पिळायचा आहे आणि उकळी आल्यानंतर ते मिश्रण थोडंसं थंड होऊन द्यायचं. कोमट असताना घोट घोट घ्यायचं. तर घेण्याची जी पद्धत आहे हे रात्री तुम्हाला झोपताना घ्यायचं एक वेळेस. रात्री तुम्ही झोपताना घेतलं तर तुमच्या मूळव्याधाच्या पचनाच्या समस्या ज्या काय आहेत त्या निघून जातील. आणि सकाळी उपाशीपोटी जर तुम्ही हे घेतलं तर तुमची पोटाची चरबी निघून जाणार आहे, तुमचं मेटाबॉलिझम वाढणार आहे आणि अतिरिक्त चरबी साचणार तर नाहीच, त्याचबरोबर नवीन देखील तयार होणार नाही. त्यासाठी नक्की हा उपाय करा. अशाच प्रकारच्या व्हिडिओंसाठी आमचं all around ayurved marathi हे फेसबुक पेज पाहत राहा, फॉलो करा. धन्यवाद.